बघू शकता इथून पनवेल 18 किलोमीटर आहे आणि हालत खूप खराब झाली आता. Cap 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 cap. आणि त्यांनी मला एक चॉकलेट पण दिला, नंबर घेतला, माझा फोटो बिटो पण काढून ठेवला आहे. आपल्याला राईट मारायचा आहे. हा रस्ता, समोरचा रस्ता तो पनवेलवरून येतो. जो हा रस्ता आहे हा पूर्ण पनवेलवरून येतो, कारण की पहिला मी ह्या साईडलाच कामाला होतो तर मला एवढं माहिती आहे. पण मॅपच्या भरोसावर गेलो ना, मॅप आपल्याला पूर्ण फिरून दाखवतो. पुणे 108 किलोमीटर आहे. आपण आता सध्या रायगड जिल्ह्यामध्ये. हो काका, हा राईट आहे वाटतं, नाही पुणे इथे. हा सरळ आहे. हो रिक्षावाले काका, पनवेलमध्ये राहण्याची एकच मजा आहे की सगळे मराठी माणसं आपल्याला राहायला दिसतील पनवेलमध्ये मोस्टली तर. आणि पनवेलपासून बोलतात ना अर्धा गावच चालू होतं, पण आता आता हळूहळू सुधारणा होते की ते पण एकदम सिटी टाईप बनतं आहे. पण सायकल चालून बोलणं पण खूप कठीण होतं आहे, कारण की सायकल चालून बोलणं म्हणजे खूप थकवा लागतो आहे. तुम्ही माझ्या बोलण्यावरून तर तुम्हाला कळत असेल मी किती थकतो आहे ते. तर बघू शकता हालत काय झाले, शूज बीज असे काढून ठेवलेत आणि इथे सायकल पार्क केली आहे. अजून 98 किलोमीटर पुणे बाकी आपलं. मला असं वाटतं रात्र होणार आहे. मला आता रात्रीचा विचार करायचा आहे, मी कुठे झोपू, म्हणजे कोणत्या तरी जागा अशी चांगली जागा ठरवली पाहिजे तिथे मला झोपता येईल. तर आता त्याचाच विचार करायचा आहे. आणि अजून 98 किलोमीटर बाकी आहे सायकलवरून. आपण पोचणार आहे पुण्याला. पुण्यावरून आपला डिसाईड होईल कुठे जाण्याचं. मी तर विचार करतोय जेजुरीला जाऊया, कारण की नवीन सुरुवात आहे, तर आपण पहिला जेजुरीला जाऊ, जेजुरीवरून दुसरा विचार करू कुठे जायचं आहे. पहिला तर रात्री झोपण्याची सोय बनवायची.
पर्यंत आपण त्याच लोकेशनला बघू शकता, कारण की पाय खूपच दुखत आहेत. हे फर्स्ट टाईम होतं, पण आपण थांबणार नाही आहे, आपण प्रवास करत राहणार आहे. आपण आता निघणार आहे. मला फक्त रात्रीचं टेन्शन आलं आहे की कुठे स्टे होईल, जे होईल ते पुढे बघून घेईन मी, म्हणजे काय होणार आहे ते पुढे. तर बघू कोणता बस स्टॉप बिस स्टॉप नाही तर पुण्याला लवकरात लवकर पोचायचा विचार करू, कारण की तिथे गेल्यानंतर आपला कोण ना कोणतरी आपण तिथे जाऊ शकतो. पण आता पहिले इथून निघूया, सगळं पॅक करूया, सगळं हे सामान आहे ते उचलूया आणि निघूया, पुढे जाऊ. तर भेटू डायरेक्ट सायकलवरती. आता आपण थोडं थोडं पुढे आलो आहे आणि इथून लोणावळा काहीतरी 21 किलोमीटर आहे. बघू शकता तुम्ही, तो लोणावळ्याचा पॅच आहे तिकडचा. आणि आता सनसेट पण आला आहे, कारण की आत्ता वाजलेत 5:30 वाजले, 6 वाजायला आले आहेत आणि थंडी आहे, त्यामुळे लवकर लवकर अंधार होईल, मला त्याचीच भीती आहे. त्यामुळे मी विचार केला आहे की आपण लोणावळ्याला स्टे करणार आहे आता, कारण की माझ्या गोप्रोची चार्जिंग 9% आहे, मोबाईलची चार्जिंग 12% आहे. मी आता एका ठिकाणी चार्जिंग लावली, 1 तास थांबलो पण चार्जिंग काय झाली नाही. त्यामुळे पहिलं आपण लोणावळ्याला स्टे घेऊ तिकडे आणि पुढचा विचार करू आपण कुठे जाणार आहे. जेजुरीला जाणं फिक्स आहे, पण पहिलं आपण लोणावळ्याला स्टे करू आज रात्री. बघू शकता तुम्ही पूर्ण क्लायमेट कसं झालं आहे. तेच झालं आहे. आता चालू झालं आहे घाट, घाट चढा, चलते रहो चलते रहो चलते रहो. गोप्रोची बॅटरीची चार्जिंग 1% आहे, कधी पण धूस होऊ शकते. चलते रहो चलते रहो. पाय भरलेत रे अक्षरशः. देखो ये चढ़ने को आधा घंटा जाएगा शायद से, अर्धा तास च्या गावात खूपच घाणेरडं आहे रे. हा ताई घेऊन जा ना. मजा तर येते, पण जिथे घाट लागला तिथे कंटाळा आलाय. पूर्ण घाट चढतोय तो, चालत चालत चढतोय. बघू शकता अजून बाकी खूप आहे. असं वाटतंय आत्ताच ट्रेक करतोय आणि ट्रॅफिकच ट्रॅफिक आहे. अर्धे जण तर पळाले खाली, काय माहिती. हम चलते जा रहे हैं सायकल लेके लेके, पण जेव्हा उतरायचा टाईम येईल ना, धपाधप धपाधप उतरणार. हा आता पोटात पण दुखायला लागले खूप.
त्याला 15 मिनिटं. आणि इथे ट्रॅफिक बघू शकता तुम्ही, किती सारं ट्रॅफिक झालं. आणि मी मगासपासून फक्त सायकलवरती ढकलत ढकलत नेत आहे. तुम्हाला अंदाज दिसतोय की नाही, पूर्णपणे ट्रॅफिक ट्रॅफिक आहे. आपल्याला किती वेळ लागणार अजून काय माहिती. सकाळचे 6:09 झाले आणि टायमिंग बघू शकता, 6:09 झाले. आणि आजची रात्र आपण इथेच काढली आहे shopच्या बाहेर. एक काकांना विचारून इथे सायकल लावली आणि इथे आपण झोपलेलो. आणि आपण इथे अजून आहे लोणावळ्याला, हे बघू शकता हा पूर्ण लोणावळा आहे. आणि आता आपण निघालो पुण्याला जायला निघालो आहे. बॅकपॅक केली आहे. पहिलं आपण काहीतरी खाऊया, फ्रेश बिश होऊया आणि निघूया आपल्या डेस्टिनेशन म्हणजे पुण्याला जाण्यासाठी. बघू शकता आपण आता लोणावळ्याच्या घाटावरती आहे. इथे हा घाट आपण वरती चढलेलो, पण आता आपण असा निर्णय घेतला की आपण रिटर्न परत मुंबईला चाललो आहे, कारण की इश्यू होतो आहे तो बजेटचा. मला असं वाटत नाही की त्या बजेटमध्ये आपण पुण्यापर्यंत पोचू, कारण की तो बजेट एवढा कमी आहे की मला असं वाटत नाही आहे की मी त्या बजेटमध्ये तिथपर्यंत पोचीन. आणि मला परत पुण्यापासून इथे सायकल चालवतच मुंबईला यायचं होतं, पण मला वाटलं नव्हतं एवढा बजेट कमी पडेल. पण आता चला आपण चालता चालता बोलूच. काल जसं काकांशी बोलणं झालं तर एकूण कालच्या वेळेस 50 ते 60 गाड्या घाटावरती बंद पडल्यात, सगळ्यांच्या क्लचप्लेट उडाल्यात या घाटामुळे. कारण की जेव्हा ट्रॅफिक होतं तेव्हा असं होतं. आणि गाडी बंद पडल्यानंतर इकडचा एकच इश्यू असतो की टोईंग गाडी बोलवावी लागते आणि टोईंग गाडी मिनिमम 5-5 हजार रुपये त्यांना जिथे गाडी बनवून भेटेल तिथपर्यंत पोहोचवण्याचं काम करते.
जर सॅटर्डे संडे तुम्ही इथे गाडी नेण्याचा विचार करतात ना तर टाळा. आणि आता 31 जवळ येतो आहे, तर त्या टायमाला पण काका बोलले ह्या ठिकाणी खूप गर्दी असणार, कारण की सगळे माणसं एकच विचार असतो की विल्याला जाऊन राहू आणि तिथे एन्जॉय करू. आणि लोणावळा अशी जागा आहे की तिथे विला आपल्याला खूप साऱ्या प्रमाणात आढळतात. चल बाबा, मला वाटतं मी परत त्याच रस्त्याला आलो आहे जिथून फक्त कारगिरी जातात. ते काका बोललेले एक टनल आल्यावर लेफ्ट घे, आता तो कोणता टनल आहे ते नाही माहिती. तर माझी परत वाट लागेल त्या रस्त्याने जाऊन, कारण की ज्या गेल्या टायमाला आम्ही गेलो त्याच रस्त्याने पोलिसांनी आम्हाला पकडलेलं. तर एक टनल येईल, तिथून आम्हाला लेफ्ट मारायचा आहे. पण आता एवढं सायकलवरती आता काय बोलणार नाहीत, पण तरी पण आपल्याला रिक्स नको आहे, कारण की मोठ्या गाड्या असणार. पण तो टनल काय दिसत नाही. तिथे बोर्ड तर लावले आहेत गाड्यांना आणि हा टनल येईल. आणि हा रस्ता जो जातो तो सरळ फक्त गाडी बिडी लोकांसाठी आहे आणि हा रस्ता जाणार तो बाईक वगैरेसाठी आहे. गेल्या टायमाला आम्ही ही चुकी केलेली आणि गेलेलो दुसऱ्या रस्त्याने, त्यामुळे आम्हाला पोलिसांनी पकडलेली, मस्त आली फाईन मारलेली. बाप रे बाप. Way to Khopoli no entry, way to Khopoli no entry. पण ह्या रस्त्याने खाली खाली जाणार आता. आपल्याकडे सायकलला हॉर्न पण नाही, त्याची पण जास्त भीती असते की हॉर्न खूप गरजेचा असतो. असं वाटतं 40-50च्या स्पीडवर माझी सायकल पळते आता, पण आपल्याला हळू जायचं आहे कारण की ब्रेकवरती आपण भरोसा ठेवू शकत नाही पूर्णपणे. बापरे बाप, ती घसघशीत घसघशीत घसघशीत.
ए रस्ते तुम्ही बघू शकता, स्लोप बघू शकता, आता घाणेरडा स्लोप आलाय. आणि एक गोष्ट चांगली आहे की हा रस्ता आहे तो डांबरी रस्ता आहे, त्यामुळे टायर स्लिप होत नाही. जर कॉन्क्रीटचा रस्ता असता तर आता आपली हवा टाईट असते, कारण की कॉन्क्रीटच्या रस्त्यावरती पूर्ण टायर स्लिप होतो, जेवढा डांबरी रस्त्यावर होत नाही. कारण की डांबरी रस्त्यावरती आपला जो पण टायर असतो, जो सायकल असो नाही तो गाडीचा असो, पूर्ण प्रॉपर बसतो त्याच्यावरती. ती एक चांगली गोष्ट आहे. आणि माझं एक चांगलं झालं आहे की माझ्या सायकलने मला अजूनपर्यंत दगा नाही दिला आहे. असं बोलून पुढे तिने काय दिलं नाही पाहिजे, पण तरी पण बघू शकता इथून पनवेल 18 किलोमीटर आहे आणि हालत खूप खराब झाली आता. पहिला 36 किलोमीटरचं अंतर होतं पनवेल, आता 18 किलोमीटर आपण पार केलं आहे. फक्त आता पनवेल 18 किलोमीटर बाकी आहे आणि हा प्रवास आता खूप फास्ट चालू आहे. पनवेलला आपण खूप लवकर पोचू आता. 18 किलोमीटरच आहे, कारण की 18 किलोमीटर आपण असंच पार केलं, काय वाटलं नाही. आणि पहिला तर हा आता हायवे चालू झाला आहे आणि पुढे जाऊया, पहिला आराम करूया आणि पहिला नाश्ता करूया, कारण की नाश्ता अजून केला नाही सकाळपासून, जेव्हापासून लोणावळ्यावरून निघालो आहे, उठलो आहे. तर पहिला आपण काहीतरी खाऊया आणि कुठेतरी रेस्ट करूया थोडा वेळ आणि निघूया पहिला पनवेलच्या प्रवासाला. पनवेलपर्यंत जसं पोचू तर बँड्रापर्यंत अंतर आपलं एवढं काही वाटणार नाही, त्यामुळे पहिला आपण कुठेतरी जाऊ, नाश्ता करू. तेच थांबलो आहे आणि आपल्या बाजूने एक म्हणजे सर गेले, ते सायकलिंग क्लबचं काहीतरी त्यांचं आहे आणि ते मला भेटले, मला विचारत होते कुठून गेल्या, काय झालं, म्हणजे कुठला प्रवास चालू आहे. मी बोललो मुंबई ते पुण्याला जात होतो, पण बजेटमुळे मी परत रिटर्न लोणावळ्यापासून रिटर्न आलो. ते बोलतात, आणि सायकल पण माझी साधी आहे, घेरवाली नाही. ते बोलतात चांगलं आहे की म्हणजे घेरची सायकल नसून तू एवढा प्रवास केला, पण मला अजून तरी काय वाटत नाही, मला ते नॉर्मल वाटतं आहे, पण त्यांच्यासाठी असेल मोठी गोष्ट. कारण आणि त्यांनी मला हे चॉकलेट पण दिला, नंबर घेतला, माझा फोटो बिटो पण काढून ठेवला आहे. तर ही मोठी गोष्ट असू शकते, पण मला माझ्यासाठी असं मला नॉर्मल वाटतं आहे, पण ते नंतर मला हळूहळू कळेल. आता आपण निघूया नाश्ता करायला, पहिला नाश्ता करूया आणि निघूया डायरेक्ट पनवेलकडे जाण्यासाठी. फायनली आता बघू शकता आपण इथे थांबलो आहे आणि इथून पनवेलचं किलोमीटर म्हणजे 10 किलोमीटर पनवेलचं अंतर आहे आणि मी खूप फटाफट पोचलो आहे आणि 18 किलोमीटरचं अंतर होतं. मी नाश्ता करायला थांबणार होतो, मी कुठेच थांबलो नाही, इथेच थांबलो. इथे 1 तास गेला आहे मला थांबून. आणि हा रस्ता आहे, इथून हायवे चालू होतो आहे. मला सावली हवी होती म्हणून मी इथे थोडं असं बसलेलो आणि सगळं सामान असंच बाहेर काढून ठेवलं आहे. बघू शकता तुम्ही, इथे सगळं सामान विमान काढून ठेवलं आहे असं बाहेर. आणि सायकल माझी. आणि पहिली गोष्ट तर मला खूप म्हणजे स्वतःच्या मनामध्ये ना खूप बेकार वाटत होतं की माझ्या डेस्टिनेशनपर्यंत मी पोचू शकलो नाही. पण रस्त्यामध्ये एक म्हणजे एक काकाच बोलू शकतो, म्हणजे काका दिसले आणि त्यांनी मला सांगितलं कुठून आला, माझी विचारपूस केली की कुठून आला, काय करतो, म्हणजे सायकलवरून कुठे चालला आहे. मी बोललो मुंबई ते पुण्यापर्यंतचा प्रवास होता, पण बजेटमुळे मी पुण्यापर्यंत पोचू शकलो नाही. आणि पण नंतरला त्यांनी माझ्या सायकलची अवस्था बघितली, तुम्ही पण बघू शकता, त्यांनी माझ्या सायकलची अवस्था बघितली. ते फक्त एकच बोलले की तू एवढं केलंस तीच खूप मोठी गोष्ट आहे. आणि एका दिवसामध्ये 100 किलोमीटर मी पार केलं होतं आणि तिथून फक्त 30-40 किलोमीटरचं अंतर काहीतरी असेल पुण्यापर्यंत पोचण्यासाठी. बाकी नंतरला ते बोलायला लागले की ती केलंस ती खूप मोठी गोष्ट आहे. त्यानंतर मला कळलं की ते एका कोणत्या तरी सायकलचे लीडर आहेत, म्हणजे असं आहे त्यांचा, म्हणजे ग्रुप आहे सायकलचा, असं मला तेव्हा कळलं. आणि नंतर त्यानंतर मला असं वाटलं की हां, मी बरं केलं की मी परत रिटर्न आलो, कारण की पुढे जाऊन मला त्रास झाला असता आणि आपल्याला खूप साऱ्या ट्रॅव्हलिंग अजून बाकी आहे करायची, त्यापेक्षा आपण माघार घेतलेलं ते चांगलं केलं मी. मला फक्त ह्याचं दुःख होतं की मी डेस्टिनेशनपर्यंत पोचलो नाही. मला असं आत्ता मनातून वाटतं आहे की मी एका दिवसात 100 किलोमीटर पार केलं आहे, तर ती खूप मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी. तर आता आपण ह्या रस्त्याने निघणार आहोत आणि मी तुम्हाला दाखवीन. आता मुंबईला तर आपल्याला आज पोचायचं आहे आणि मी खूप फटाफट केलं आहे, म्हणजे फटाफट आलो आहे इथे. पनवेलचं आता फक्त 10 किलोमीटर अंतर बाकी आहे आणि 10 किलोमीटर नंतर एकदा पनवेल आलं तर पनवेलवरून बँड्याला पोचायला मला जास्त वेळ लागणार नाही. तर बघू आता पुढे पुढे आणि तुम्हाला दाखवीनच आता पुढे पुढे काय होणार आहे आणि कसा आपला प्रवास होईल. तर भेटू आपण आता डायरेक्ट सायकलवरतीच. आता मी पहिला हे सगळं सामान व्यवस्थित बॅगेत पॅक करतो आणि भरतो. आणि माझ्यासोबत काय काय एक्सपिरियन्स झाला आहे आणि काय काय गोष्टी तुम्ही कॅरी केल्या पाहिजे एक सायकलवरून जात आहेत तुम्ही, तर मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत सगळं सांगेन शेवटला की तुम्ही काय काय कॅरी करा, कारण की जी माझ्याकडून चूक झाली आहे ती तुमच्याकडून नाही झाली पाहिजे.
आता बघू शकता आपण सगळं पॅक केलं आहे आणि आता निघतो आपण. आणि इथून तुम्हाला दिसतंय की नाही, आता झाले आहेत 11:30 वाजले आहेत. आणि मी पुणे नाही रे बाबा, पुणे नाही, आपल्याला पनवेलला जायचं आहे. पनवेल पनवेल डायरेक्शन 12 किलोमीटर इथून पनवेल आहे, 12 किलोमीटर. आणि 12 किलोमीटर अंतर पार करू आपण. पहिलं आपल्याला पनवेलला पोचायचं आहे काय पण करून, मग पनवेलवरून आपल्याला रस्ता पूर्णपणे माहिती आहे, मग त्याचं काय एवढं टेन्शन नाही येणार. पहिलं आता आपण निघूया डायरेक्ट. हे बॅग राहू द्या, कारण की आता लोकेशन कळतं आहे. मस्त गाणी लावू आणि ऐकत ऐकत प्रवास चालू करू. अ बापरे बाप, चलो ऐक. आपला इश्यू येणार होता पुढे, कारण की आपल्याला एकच ट्रिप नाही करायची आहे, आपल्याला चॅनलवरती खूप सारी सह्याद्रीची भटकंती करायची आहे. त्यामुळे आयुष्यात कधी रिस्क नाही घ्यायची कोणत्या गोष्टीची, कारण की लाईफ खूप मोठी आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण ठरवलं त्या त्या ठिकाणी आपण जाणार, म्हणून लाईफमध्ये कोणत्या गोष्टीची रिस्क घ्यायची नसते. जसं तुम्हाला मन करताय बाबा रिटर्न जाऊया जाऊया, दुसरे काय विचार करतील ह्याचा आपण अजिबात विचार करायचा नाही, कारण की होणारा आपल्याला त्रास पुढे तो आपल्याला माहिती, तो दुसऱ्यांना माहीत नसतो. त्यामुळे घरी गेलेला चांगलं आहे सध्या. आता जर तुम्ही एवढी व्हिडिओ बघितली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इंग्लिशवर असतो सबस्क्राईब तो दाबा आणि बेल आयकॉन फोडून टाका, कारण की जेव्हा जेव्हा मी माझ्या व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा तुम्हाला डायरेक्ट तुमच्या फोनमध्ये नोटिफिकेशन येणार. म्हणून इंग्लिशवर असतो सबस्क्राईब करा, कारण की खूप मेहनत लागते हे सगळ्या गोष्टी करायला आणि तुम्हाला फक्त एक सबस्क्राईबवर दाबायचं आहे बस मोबाईलमध्ये. पण ही गोष्ट खूप मोठी आहे की Mumbai to Pune जाणं ड्रीम म्हणजे जे बोललो ते कंप्लीट नाही झालं, पण लोणावळा पण माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट झाली, एका दिवसात हे केलं आहे ते. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि इंग्लिशवर याच्या गावात.
आता आपण पनवेलपर्यंत आलो आहे, पनवेल पार केलं आहे म्हणजे. आणि तुम्ही बघू शकता ह्या रस्त्यावरून आपल्याला सरळ जायचं आता. आणि हालत खराब आहे कारण की आपण परत तोच मार्ग निवडला JNPTचा आणि तिथं खूप सारं ऊन असतं आणि पाण्याच्या बाटली पण आता पाणी पण संपत आलं आहे. लवकरात लवकर आपल्याला कोणत्या तरी शहरात जाऊन पाणी पिणी घ्यावं लागेल. आता कुठे काय लागतं, हा रस्ता जातो पुढे मुंबईला. तर आता हळूहळू पुढेच जाऊ आणि आपला स्टॉप आता डायरेक्ट नेरूळला असेल, तर नेरूळला जाऊन थांबू पाम बीचच्या इथे, कारण की तिथे सावली असते आणि एवढं ऊन पडलं आहे, सावली पण नाही आहे आणि हालत खराब झाली, आता पाणी पण संपलं आहे. त्यामुळे ह्या दिशेने आपण आता पुढे पुढे जाणार आहे. तर तुम्ही पण ही चुकी नका करू की JNPTच्या रस्त्याने या, कारण की त्या रस्त्यावरती सगळे कंटेनर आणि कॉन्क्रीटचा रस्ता आहे, त्यामुळे ऊन जास्त वाढतं. त्यामुळे आपण आता ह्या रस्त्याने जाऊ, भेटू आपण डायरेक्ट हळूहळू पुढे, तुम्हाला कळेल काय काय करणार आहे. पहिला तर आता नाश्ता करायचा आहे, कारण की मगासपासून नाश्ता पण केला नाही आहे. पहिला जाऊया आणि आपण नाश्ता करूया तिकडे जाऊ. आता फायनली बघू शकतो आपण आलो आहे बेलापूर स्टेशन, म्हणजे बेलापूरला. आणि इथे माझी सायकल आहे. पनवेलवरून आपण निघालो आहे आणि आता इथे पोचलो आहे. आणि माझ्या गोप्रोची चार्जिंग 2% आहे, त्यामुळे मी आता व्हिडिओ शेवट करतो आहे. आणि माझी हालत आता व्हिडिओ बनवण्याच्या हालतीमध्ये नाही आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इंग्लिश वर्ड असतो सबस्क्राईब तो दाबा आणि बेल आयकॉन असते ती फोडून टाका. जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तर तुम्हाला तुमच्या फोनमध्ये नोटिफिकेशन येईल. परत आता भेटूया एका अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि ह्यामध्ये व्हिडिओमध्ये काय काय चुका झाल्या तर कमेंट करून सांगा. तर भेटू अशा धमाकेदार व्हिडिओमध्ये.